प्रश्नोत्तराचा तास. अभिनंदन प्रस्ताव.
खेळाडू खेळाडू खेळाडू. सभापती महोदय, मी पुढील प्रमाणे अभिनंदन प्रस्ताव मांडतो. अडतीसवी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याच्या पथकातील खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी बजावली. तसेच नुकत्याच नवी दिल्ली येथे पार पडलेल्या खो खो विश्वचषक स्पर्धेत भारतीय पुरुष तसेच महिला संघाने जेतेपद पटकावल्याबद्दल, त्याप्रमाणे तेहरान येथे झालेल्या सहाव्या महिला आशियाई कबड्डी स्पर्धेत भारतीय महिला कबड्डी संघाने अजिंक्यपद पटकावल्याबद्दल हे सभागृह त्यांचं मनापासून अभिनंदन करीत आहे. सभापती महोदय, भारतीय ऑलिम्पिक संघ आणि उत्तराखंड ऑलिम्पिक असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने उत्तराखंड राज्यात नुकतीच अडतीसवी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा पार पडली. या क्रीडा स्पर्धेत एकूण बत्तीस क्रीडा प्रकारांमध्ये महाराष्ट्रातील खेळाडूंनी भाग घेतला. आपल्या राज्यातील एकूण पाचशे ऐंशी खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले. राष्ट्रीय स्तरावरील या स्पर्धेत महाराष्ट्राच्या खेळाडूंनी तब्बल दोनशे एक पदके प्राप्त केली. त्यात चौपन्न सुवर्ण, एकाहत्तर रौप्य, शहात्तर कांस्य पदके यांचा समावेश आहे. स्पर्धेतील एकूण बत्तीस क्रीडा प्रकारापैकी सव्वीस क्रीडा प्रकारात महाराष्ट्रातील खेळाडूंनी बाजी मारली आणि जिम्नॅस्टिक या क्रीडा प्रकारात सर्वाधिक बारा सुवर्ण पदकांसह चोवीस पदकं प्राप्त केली. सर्व राज्यामध्ये सभापती महोदय प्रथम येत सलग तीन वेळा पदतालिकेत प्रथम येण्याचा मान आपल्या महाराष्ट्राने प्राप्त केला आहे. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. मी सभागृहाच्या वतीने राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत उत्तम कामगिरी करणाऱ्या सर्व खेळाडूंचं मनापासून अभिनंदन करतो. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचा जल्लोष सुरू असतानाच नवी दिल्लीतील इंदिरा गांधी इंडोर स्टेडियममध्ये भारतीय पुरुष आणि महिला संघाने खो खो खेळाच्या पहिल्या विश्वचषकाचे विजेतेपद देखील पटकावले आहे. भारताच्या पुरुष आणि महिला संघाने सांघिक कामगिरीच्या जोरावर नेपाळ संघाचा पराभव करून विजयाला गवसणी घातली आहे. या विजयाचे वैशिष्ट्य म्हणजे दोन्ही भारतीय संघ शेवटपर्यंत अपराजित राहिले. साखळी सामन्यात एकही सामना न गमावता मिळवलेले यश उल्लेखनीय आहे. एकीकडे खो खो स्पर्धेचे जेतेपद मिळवित खो खो असताना भारताच्या महिला कबड्डी संघाने तेहरान येथे झालेल्या सहाव्या महिला आशियाई कबड्डी स्पर्धेचे अजिंक्यपद मिळवले आहे. ही सुद्धा अभिमानास्पद बाब आहे आपल्यासाठी.
क्रिकेट केवळ क्रिकेट पुरते हे जग सीमित नसून भारतीय खेळाडू कबड्डी तसेच खो खो खेळातही प्रावीण्य दाखवत आहेत. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या क्रीडा क्षेत्रासाठी ही अभिमानाची बाब आहे. मी सभागृहाच्या वतीने राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व महाराष्ट्रातील खेळाडूंचं तसेच भारतीय पुरुष व महिला खो खो संघाचे, त्याचप्रमाणे भारतीय महिला कबड्डी संघाचे मनापासून अभिनंदन करतो. सर्व खेळाडूंच्या प्रशिक्षकांचे, मार्गदर्शकांचे या प्रसंगी अभिन अभिनंदन करतो व त्यांच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. आणि या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांचे अभिनंदन करतो. त्यांनी खेळाला खूप प्रोत्साहन दिले, खेलो इंडिया आणि सगळं मनापासून. चालेल ना? स्पोर्टली, अरे स्पोर्टली लिहू. आणि म्हणून मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्यांचं अभिनंदन करतो.
अभिनंदन पण.